हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आज या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय उपवासाचं प्रीमिक्स घरी कसं बनवायचं. हे प्रीमिक्स पूर्ण महिनाभर फ्रीजच्या बाहेर राहतं आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं तर पूर्ण वर्षभरासाठी आपण याचा वापर करू शकतो. आणि याच प्रीमिक्सपासून आज आपण दोन रेसिपी तयार करतोय, उपवासाचे दोन पदार्थ बनवतोय. एकदम सोपे आहेत बनवायला आणि कोणत्याही उपवासाला अगदी सहज आणि पटकन आपण बनवून खाऊ शकतो. तासन तासाला भिजवण्याची गरज नाही किंवा वाटून घेण्याची गरज नाही. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. यामध्ये आपण तीन पदार्थ दाखवलेले आहेत. तीनही पदार्थ पूर्ण शेवटपर्यंत बघा, परफेक्ट तयार होतात. पहिला पदार्थ आहे तो ढोकळा आणि दुसरा पदार्थ आहे तो डोसा. तर डोसा पण बघू शकता, अगदी क्रिस्पी, एकदम पातळ, जसा आपला पेपर डोसा असतो तसा हा डोसा तयार होतो. आणि ढोकळा अगदी स्पंजसारखा, ब्रेडसारखा हलका फुलका होतो. खूप सॉफ्ट, परफेक्ट दोन्ही रेसिपी तयार होतात. तर एक वेळ नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. हे आजचे तीनही पदार्थ तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे प्रीमिक्स बनवण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणात बनवलेला प्रत्येक पदार्थ हा परफेक्टच होणार. तर मी इथं अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे. ज्या वाटीनं साबुदाणा घेतला त्याच वाटीनं दोन वाटी मी इथं वरई वापरते, वरीचं तांदूळ. तर आता साबुदाणा आणि वरई मिक्स करायचे. इथं प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, दोन वाटी वरई आणि फक्त अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला. आता हे दोन्ही मिक्स करून घेतलं. हे भाजून वगैरे घेण्याची काही गरज नाही आहे, तसंच कच्चं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर साबुदाणा लवकर बारीक होत नाही, तर त्यासाठी मी हे सगळं चाळणीवर चाळून घेते, त्याचं पीठ बाजूला काढून घेते आणि पुन्हा जो रवाळ भाग राहिलेला असतो तो पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. अशा प्रकारे मी हे सगळं पीठ बनवून घेतलेलं आहे. बघू शकता इथं साबुदाण्याचा जास्त रवा राहतो आणि वरीच्या तांदूळचा जास्त रवा राहत नाही, तो जरी राहिला तरी पिठामध्ये मिक्स होतो, पण साबुदाणा लवकर बारीक होत नाही, त्यासाठी मी प्रत्येक वेळी हे चाळून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता, इथं मी हे दोन्ही मिक्सरला फिरवून छान असं पीठ बनवून घेतलेलं आहे. आणि आता याच पिठापासून आपल्याला उपवासाचे पदार्थ बनवायचे आहेत. हे पीठ पूर्ण महिनाभर जसंच्या तसं राहतं. एक वेळ बनवून आपण महिनाभर याचा वापर करू शकतो. या एकाच पिठापासून आपण उपवासाचे आठ ते दहा पदार्थ बनवू शकतो आणि प्रत्येक पदार्थ हा परफेक्टच होणार. एकही पदार्थ या प्रीमिक्सपासून बनवलेला फसणार नाही. तर आता हे प्रीमिक्स मी बनवून घेतलेलं आहे आणि ते एका एअरटाईट डब्यामध्ये बंद करून ठेवलं. आता याच प्रीमिक्समधलं एक वाटी प्रीमिक्स मी इथं घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे सगळं ताकाने आपल्याला भिजवायचं आहे, तर त्यासाठी मोठी एक वाटी भरून ताक मी इथं घेतलेलं आहे आणि यामधलं थोडं थोडं ताक या पिठामध्ये मिक्स करून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर लागेल तसं इथं ताक वापरायचं आहे. जर ताक वापरायचं नसेल तर अर्धा वाटी दही घ्या, ते दही यामध्ये मिक्स करा आणि गरजेनुसार पाण्याचं प्रमाण वाढवून घ्या. तर इथं बघू शकता मी घेतलेल्या ताकापैकी अर्धा वाटी ताक इथं वापरलेलं आहे, अर्धा ते पाऊण वाटी ताक वापरलेलं आहे आणि हे पीठ आता व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं आहे. हे असंच ठेवून दिल्यामुळं पीठ चांगलं फुगून येतं आणि आपला पदार्थ परफेक्ट एकदम हलका फुलका तयार होतो. तोपर्यंत आपण एक भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं, त्यामध्ये काही मिरचीचे तुकडे घातले. त्यानंतर इथं मी दोन बटाटे स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यावरच्या साली काढून घेतल्या आणि तो बटाटा खिसणीवर खिसून घेतला. खिसून घेतल्यानंतर त्यामधला स्टार्च जाण्यासाठी दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि हाताने हलकाच पिळून घेतला. हा बटाटा इथं मी तेलावरती तीन ते चार मिनिटं छान असा परतून घेते. यामध्ये स्टार्च नसल्यामुळं हा बटाटा कढईमध्ये घातल्यानंतर चिकटणार नाही, तो मोकळाच राहील. आता हा बटाटा परतून घेतल्यानंतर यामध्ये लाल तिखट घालते, फक्त मिरची पावडर वापरते, चवीपुरतं मीठ घालते आणि आता व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते मी. इथं तुम्ही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं देखील वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ही अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली बटाट्याची भाजी तयार झाली. इथं मी बटाट्याचा किस वापरलेला आहे कारण भाजी पटकन तयार होते. जर तुम्ही फोडी वापरलात तर थोडा वेळ लागतो शिजण्यासाठी. आणि याच्यावरती अर्धा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, एक चटपटीत चव येण्यासाठी. आमचूर पावडर वापरायची नसेल तर अर्ध्या लिंबूचा रस वापरू शकता. आणि इथं ही आपली भाजी तयार झालेली आहे. जर गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे.
तर इथं मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे आणि याची एखादा वाफ काढून घ्यायची आणि ही आपली डोशाबरोबर खाण्यासाठी भाजी तयार झाली. आता याच्यावरती झाकण लावते मी, असंच हे बाजूला ठेवून देते. आता आपले वीस मिनिटं पूर्ण झालेले आहेत आणि बघू शकता आपण भिजायला ठेवलेलं आपलं हे प्रीमिक्स व्यवस्थित असं फुललेलं आहे, एकदम हलकं झालेलं आहे. आता याच्यामधलं थोडंसं प्रीमिक्स मी बाजूला काढलेलं आहे, दोन ते तीन चमचे. आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालते, एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि हे आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालं. जसं ढोकळ्याला लागतं तसं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. जर तुमचं पीठ जास्तच रवाळ वाटत असेल तर यावेळी तुम्ही पीठ मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पुन्हा ते एकसारखं एकजीव होतं. आता हे सगळं पीठ हाताने व्यवस्थित चार ते पाच मिनिटं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. जितकं छान आपण हे पीठ फेटून घेतो तितकंच ते हलकं होतं आणि आपला ढोकळा एकदम परफेक्ट कापसासारखा मऊ लुसलुशीत तयार होतो, एकदम ढोकळ्याचा स्पंज तयार होतो. आणि इथं बघू शकता मी चार ते पाच मिनिटं पूर्णपणे हे पीठ फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे आपलं ढोकळ्यासाठीचं बॅटर तयार झालं. इथं मी इनो घेतलेला आहे. या इनोमधला फक्त अर्धा पाकिट इनो मी इथं वापरते. इनो घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या बॅटरमध्ये इनो घालण्यापूर्वी आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्या भांड्याला तेलाने ग्रीस करून ते भांडं तयार ठेवायचं आहे. तर आता एक अर्धा मिनिट फक्त हाताने व्यवस्थित मिक्स करते आणि आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्या भांड्यामध्ये हे सगळं बॅटर मी घालून घेतलं. आता हे बॅटरचं भांडं एक ते दोन वेळा टॅप करून घ्यायचं, त्यामध्ये जी हवा राहिलेली असेल ते निघून जाते आणि त्यानंतर हा आपला ढोकळा उकडून घेण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. त्याच्यावरती मी थोडासा मिरची पावडर भुरभुरून घेते, फक्त पाव चमचा. आणि आता बारा मिनिटापर्यंत हा ढोकळा आपल्याला मीडियम फ्लेमवरती उकडून घ्यायचा आहे. हा ढोकळा तयार होतोय तोपर्यंत आपण जे बॅटर थोडंसं बाजूला काढून घेतलेलं होतं त्या बॅटरपासून डोसे बनवून घ्यायचे आहेत. या बॅटरमध्ये मी थोडंसं पाणी घालून ते पातळ करून घेतलेलं आहे, जसं आपल्याला डोशासाठी बॅटर लागतं तसं. चवीपुरतं मीठ घातलं आणि फक्त चिमटभर यामध्ये मी सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यामुळे एकदम हलके फुलके आपले डोसे तयार होतात. आणि हे बॅटर बघू शकता आपल्या नॉर्मल डोशाच्या बॅटरपेक्षा थोडंसं जास्त पातळ मी इथं घेतलेलं आहे. तर तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं बॅटर इथं तुम्ही बनवून घेऊ शकता. तवा देखील आपला छान गरम झालेला आहे. आता या नॉनस्टिक तव्यावरती आपण या बॅटरचे डोसे पसरवून घ्यायचे.
तर नॉर्मल आपले जसे डोसे पसरवतो अगदी तसेच पातळ डोसे बनवून घ्यायचे आहेत. तर याच पिठाचे तुम्हाला स्पंज डोसे जर बनवायचे असेल तर ते देखील बनवून घेऊ शकता. आता याच्या वरची बाजू थोडीशी सुकायला लागली की त्याच्यावरती एक चमचाभर तेल सोडायचं आहे. हे तेल एका ठिकाणी न सोडता पूर्ण डोशावरती थोडं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आणि आता हा डोसा ब्राऊन कलर येईपर्यंत शेकून घ्यायचा. जर डोसा जास्त क्रिस्पी पाहिजे असेल तर कमी आचेवरती हा डोसा शेकून घ्यायचा, त्यामुळे एकदम क्रिस्पी तयार होतो, रंग देखील मस्त येतो. इथं बघू शकता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि डोसा आपोआप तव्यापासून वेगळा होतोय. बघू शकता चारही बाजूनी त्याच्या कडा वरती आलेल्या आहेत आणि हा आपला परफेक्ट क्रिस्पी डोसा तयार झाला. बघू शकता एकदम मस्त आपला हा परफेक्ट डोसा तयार झाला. असाच मी आणखी एक डोसा बनवून घेते. हे आपले डोसे बघून कोणीही म्हणणार नाही की हे उपवासाचे डोसे आहेत. अगदी परफेक्ट डाळ तांदळाच्या डोशासारखे क्रिस्पी आणि टेस्टी असे हे डोसे तयार होतात. आता सगळ्यात शेवटी थोडंसं बॅटर आपलं शिल्लक आहे, तर हे बॅटर मी थोडंसं पसरवून घेतलं आणि आपण जी बटाट्याची भाजी बनवलेली आहे ती बटाट्याची भाजी मी याच्यावरती पसरवून घेते. या डोशाची वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की त्याच्यावरती आपण तयार करून घेतलेली भाजी घालून घ्यायची. हे उपवासाचे पदार्थ अशा पद्धतीनं हे प्रीमिक्स वापरून एकदा बनवून बघा. आणि हे पदार्थ बनवायला सोपे आहेत, अगदी पटकन तयार होतात आणि खूप टेस्टी असे हे उपवासाचे पदार्थ होतात. असे पदार्थ जर मिळायला लागले तर उपवास करायला कुणीही कंटाळणार नाही, प्रत्येकजण अगदी आवडीनं उपवास करायला लागतील. तर आता हा डोसा देखील बघू शकता दोन्ही बाजूनी छान असा शेकून झालेला आहे, मस्त रंग आलेला आहे आणि जी भाजी घातलेली बाजू होती ती देखील व्यवस्थित शेकून झालेली आहे, बघू शकता. हे झाले आपले उपवासाचे डोसे तयार. आता हा आपला ढोकळा देखील तयार झालेला आहे. पूर्ण बारा ते तेरा मिनिटे झालेले आहेत. एक वेळ चेक करूया. एखाद्या टूथपिकनी किंवा चाकूनी या प्रकारे हा ढोकळा चेक करायचा. हा आपला ढोकळा परफेक्ट तयार झालेला आहे. मी खाली उतरवून घेते. थोडासा थंड करायचा आणि मगच हा ढोकळा कट करायला घ्यायचा. तर इथं बघू शकता अगदी सहज हा ढोकळा या भांड्यापासून मोकळा होतोय. पूर्ण थंड झाल्याशिवाय ढोकळा काढायचा नाही. तर आता मी याच भांड्यामध्ये या ढोकळ्याचे पीसेस कट करते. तर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही याचे पीसेस कट करू शकता.
आणि हा आपला ढोकळा एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी, जाळीदार, परफेक्ट ढोकळा तयार आहे. बघू शकता याची जाळी एकदम परफेक्ट होतात हे ढोकळे. बघू शकता अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत हा ढोकळा तयार होतो. अगदी पांढरा शुभ्र, आतमधून देखील बघू शकता खूप जाळीदार हलका फुलका हा ढोकळा तयार होतो. तर एक वेळ नक्की या प्रीमिक्सनी हे पदार्थ ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील. आज आपण बनवलेलं हे उपवासाचं प्रीमिक्स आणि त्यापासून बनवलेले हे दोन्हीही पदार्थ आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा आणि अशाच नवनवीन आणि एकदम सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट करून मला नक्की सांगा हे दोन्हीही पदार्थ तुम्हाला कसे वाटले ते. Thank you.